अपहरणाचा खोटा बनाव केलेल्या व्यक्तीच्या विरोधात दहिवडी पोलिसात गुन्हा दाखल आला. दानवलेवाडी, तालुका माण येथील घटना. स्वतःचीच मुलगी किडनॅप झाली आहे, पत्नी किडनॅप झालेली आहे असा खोटा बनाव करणाऱ्या व्यक्तीला पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. याबाबतची माहिती अशी, दानवलेवाडी, तालुका माण येथील स्वतःची मुलगी आणि पत्नी कोणीतरी अपहरण केल्याचा बनाव केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यातच एकावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नितीन नंदू जाधव, राहणार मूळगाव दारव्हा, जिल्हा यवतमाळ, सध्या दानवलेवाडी असे या संशयिताचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, नितीन जाधव याने डायल 112 या नंबरवरून कॉल करून स्वतःची मुलगी आणि पत्नी कोणीतरी अपहरण केले आहे अशी माहिती दिलेली आहे. यानंतर दहिवडी पोलिसांनी तपास केला असता ही माहिती खोटी असून सदर व्यक्तीने खोटेपणानं मुद्दाम केल्याची गोष्ट निष्पन्न झाल्यानंतर लोकसेवकास कामात त्रास दिल्याबद्दल आणि विनाकारण कर्तव्यात त्रास देऊन पोलिसांना त्रास दिल्याबद्दल पोलीस शिपाई ऋतुजा गणेश तरटे यांनी नितीन जाधव याच्या विरोधात खोटी माहिती दिल्याबद्दल फिर्याद दिली असून सदर व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सदर व्यक्तीला पोलिसांनी अटक करून न्यायालयापुढं हजर केलेलं आहे. ही घटना आहे दहिवडी तालुक्यातील दानवलेवाडी येथील. API Akshay Sonawane यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू असून याबाबत चौकशी चालू आहे. mandeshi newsसाठी विजय टाकणे.